घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा लोरे नंबर एक येथे पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर, सरपंच अजय रावराणे, प्रांताधिकारी जगदीश कातकर, तहसीलदार दीक्षांत देशपांडे, जिल्हा आरोग्य अधिकारी सई धुरी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तुळशीदास रावराणे, माजी सभापती मनोज रावराणे, दिलीप तळेकर, संतोष कांदळे, राजन चिके, राजू रावराणे, तन्वी मोदी, राजेश रावराणे आदी उपस्थित होते. यावेळी राष्ट्रीय स्तरावर शूटिंग स्पर्धेत सुवर्णपदक मिळविणाऱ्या मनस्या फालईचा पालकमंत्र्यांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. पर्यावरणपूरक स्वच्छ घर व परिसर स्पर्धेच्या विजेत्यांनाही पालकमंत्र्यांच्या हस्ते गौरविण्यात आले. यावेळी प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत लाभार्थ्यांना पालकमंत्र्यांच्या हस्ते चावीचे तसेच अनुदान लाभार्थ्यांना अनुदान वाटप करण्यात आले. सोबतच शाळा तिथे दाखला या उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांना शैक्षणिक दाखल्यांचेही वाटप करण्यात आले. प्रत्येक गावात सामान्य माणसाचे जीवन सुखकर व्हावे हीच खरी ग्रामविकासाची संकल्पना आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे जसे रयतेचे राज्य होते तसे महायुतीचे सरकार काम करत असल्याची भावना जनमानसात निर्माण झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशात आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्यात महायुती सरकार खऱ्या अर्थाने रयतेचे राज्य म्हणून काम करत आहे. सिंधुदुर्ग जिल्हा परिषद ज्या पद्धतीने नियोजनबद्ध काम करत आहे त्याचे सकारात्मक परिणाम लवकरच दिसून येतील. जेव्हा मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत अभियानाच्या राज्यस्तरावरील निकाल जाहीर केले जातील त्यावेळी जिल्हा परिषद सिंधुदुर्गला सन्मानाने आमंत्रित केले जाईल असा विश्वास सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केला. पालकमंत्री नितेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली लोरे नंबर एक ग्रामपंचायतीला राज्यस्तरावर नेऊ असा विश्वास यावेळी सरपंच अजय रावराणे यांनी व्यक्त केला. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर यांनी जिल्ह्यातील सर्व सरपंच आणि ग्रामसेवकांचे कौतुक करत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाला शुभेच्छा दिल्या.
ग्रामस्थ खरोखरच हा आमच्या लोरे गावासाठी हा एक अभिमानाचा क्षण आहे, कारण आपल्या या ग्रामपंचायतीच्या विशेष ग्रामसभेमध्ये इतिहासात एक नोंद होण्यासारखी गोष्ट म्हणजे आपल्या जिल्ह्याचे सन्माननीय पालकमंत्री साहेब आज स्वतः उपस्थित आहेत. त्यामुळे त्यांचं मी आमच्या गावातर्फे खूप खूप आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आपण या आज जमलेलो आहोत त्या समृद्ध पंचायत अभियानासंदर्भात साहेबांना सांगणार आहे की साहेब, आपल्याच मार्गदर्शनाखाली आमच्या लोरे गावाने स्मार्ट ग्राम हा पुरस्कार जिल्हास्तरीय मिळवला होता आणि त्याचप्रमाणे एक पाच सहा दिवसा दिवसापूर्वी सुद्धा महाआवास अभियानमध्ये सुद्धा आम्ही प्रथम क्रमांक मिळवला. साहेब, आपल्या सर्व मार्गदर्शनामुळे शक्य झालं. आणि साहेब, खरोखरच आता ह्या अभियानाचे एक अभ्यास करता असं लक्षात आलं की आम्हाला साहेब साठ टक्के ते सत्तर टक्के आमचं काम हे ऑलरेडी झालेलं आहे. आणि मी तुम्हाला विश्वास देतो, लोकांच्या सर्वांच्या साक्षीने तुम्हाला सांगतो की ग्रामपंचायतचा आमच्या लोरे ग्रामपंचायतचं नाव राज्यस्तरावरती आम्ही निश्चितच नेऊ आपल्या मार्गदर्शनाखाली. ही सर्वांच्या साक्षीने मी तुम्हाला सांगतो. आणि साहेब, तुम्ही वेळ आलात त्याबद्दल सर्व गावाच्या वतीने तुमचं खूप खूप स्वागत करतो आणि आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
हे अभियान आता पूर्ण राज्यामध्ये आजपासून सुरू होत आहे, ते एकतीस डिसेंबर पर्यंत आहे. याच्यामधलं मुख्य काम असं आहे की आपण सर्व जे काही दररोजच्या वेगवेगळ्या योजना जिल्हा परिषद मार्फत आपण राबवत असतो, त्यावेळेस बऱ्याच वेळा दुर्लक्ष होतं अनेक योजनांच्याकडे. तर हा योजनांच्याकडे होणारा दुर्लक्ष होऊ नये म्हणून सर्व एकत्रित केलेली ही अभियान आहे आणि ह्या कालावधीमध्ये जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचून त्यांना आपल्याला ह्या शासनाच्या योजनेचा लाभ द्यायचा आहे. आज हा सर पूर्ण राज्यामध्ये एकाच दिवशी हा कार्यक्रम होतो, त्याचं उद्घाटन सकाळी झालं आहे सर. आणि त्याच्यामुळे प्रत्येक मंत्री महोदय, आमदार महोदय आणि याबरोबर सर्व अधिकारी यांच्या समक्ष ह्या बैठका घ्यायला अशा सूचना आहेत. तर आता ही दुसरी ग्रामसभा झाली, याच्यापूर्वी अगोदरची ग्रामसभा झाली ती नियोजनाच्या अनुषंगाने त्याची अंमलबजावणी कशी करायची ही आजची बैठक. आणि यानंतर जे हे त्यांना यानंतर सर ह्या सर्व लोकांना ह्याच्यामधला सहभाग वाढवावा लागेल. मी लोरेच्या सरपंचांना नक्की विनंती करतो की तुम्ही पहिलेच आले पाहिजेत, पण तुम्ही हे लक्षात घ्या की आपण सिंधुदुर्गच्या सगळ्या चारशे एकतीस ग्रामपंचायती तर आम्ही स्पर्धेमध्ये उतरवलेल्या आहेत आणि मी शंभर टक्के सर आम्ही नक्की हे सांगतो की आम्ही ह्याच्यातले शंभर टक्के पुरस्कार नक्की मिळवू सर, कारण इतके सक्षम आपले सरपंच आहेत, ग्रामसेवक आहेत आणि सर्व यंत्रणा सर सक्षमपणे काम करते. आपल्या सर्वांना या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि सर्वांनी या योजनेमध्ये सहभागी व्हावं अशी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सर्वप्रथम आज आपल्या देशाचे यशस्वी असे पंतप्रधान ज्यांना आपण विश्वनेता म्हणून आपण त्यांच्याकडे पाहतो, त्या आदरणीय मोदी साहेबांचा मोदी साहेबांना आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांच्या वतीने मी मनापासून शुभेच्छा देतो. आज सेवा पंधरवड्याची आपण सुरुवात ही सुरुवात आहे आणि सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या पंधरा दिवसामध्ये शासनामार्फत विविध उपक्रम आयोजित करण्याचे आदेश किंवा प्रक्रिया आजपासून सुरू होणार आहे. बांधवांनो, आज आपण मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान शुभारंभ कार्यक्रमाच्या निमित्ताने आज इथे उपस्थित आहोत. आणि माझ्या अगोदर आमच्या केबुटकरजींनी या अभियानाची पूर्ण माहिती आपल्यासमोर मांडलेली आहे. काही असंख्य लाभार्थ्यांना पण विविध योजनांच्या अंतर्गत त्यांना लाभही दिलेला आहे, काही लोकांना चाव्या दिलेल्या आहेत, काही लोकांना दाखले दिलेले आहे. काही वेळा अगोदर आमच्या डीएचओ मॅडम भुरी मॅडमच्या माध्यमातून यांच्या बाजूला आरोग्य शिबिरचं पण आयोजन केलेलं आहे. म्हणजे आज सतरा सप्टेंबरच्या दिवशी, ज्या दिवशी आपल्या देशाचे पंतप्रधानांचा वाढदिवस आहे, त्या दिवशी समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याचं काम महाराष्ट्र सरकार म्हणून आणि भारतीय जनता पक्षाच्या वतीने आमच्या माध्यमातून आम्ही सगळेजण करतोय. केबुटकरजी, आज आपण लोरे गावामध्ये आहोत आणि हे अभियान सुरू करण्यासाठी तुम्ही अतिशय योग्य असं गाव निवडलं हे आवर्जून तुम्हाला इथे निमित्त आहे. म्हणजे आमचे अजय रावराणे असतील, आमचे मनोज रावराणे असतील किंवा मार्गदर्शन करणारे आमचे तुलसीदास रावराणेजी आणि सर्व त्यांचे ग्रामपंचायतचे जे सदस्य आहेत, ग्रामसेवक आहेत, या सगळ्या जणांनी फक्त सिंधुदुर्गासमोर नाही पण राज्यासमोर एक आदर्श गाव कसं असावं त्याचं उत्तम उदाहरण आमच्या ह्या लोरे गावाने घालून दिलेलं आहे. आणि म्हणून आज जेव्हा आपण तुम्ही ह्या अभियानाचा शुभारंभ इथून करतात, अजयजी बरोबर बोलले की अर्धे संकट काम ते ऑलरेडी करतात, आता नवीन पंधरवड्यामध्ये या कार्यक्रमामध्ये काय करावं हा खरं म्हणजे त्यांच्यासमोर प्रश्न आहे. पण मी अजयजी सांगेन, जसं केबुटकरजींनी सांगितलं, जे आपल्या समोर केबुटकरजी जे आदर्श सरपंच आहेत, अजय सारखे आहेत, असंख्य आमच्या संदीप मिस्त्री कलमठमध्ये चांगलं काम करतोय, अन्य तालुक्यांमध्ये काही चांगलं काम करणारे सरपंच आहेत, त्या लोकांची खरं म्हटलं तर आपण एक टीम बनवली पाहिजे ज्यांनी आपल्या आपल्या गावामध्ये आदर्श निर्माण करून दिला आहे. सातत्याने हे काम म्हणजे त्यांनी सिस्टम समजलेली आहे आणि रुटीनमध्ये हे काम ते त्यांच्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून करतायत. आता अशा लोकांची एक पाच दहा लोकांची टीम आपण तयार करू. अगर पंधरवड्याच्या निमित्ताने अगर आपण जिल्हाभरामध्ये अन्य सरपंचांना मार्गदर्शन करण्यासाठी त्यांच्या इथे प्रशासन जिल्ह्यामध्ये गावामध्ये कसं राबवायचं, दाखले कसे द्यायचे, त्याच्यासाठी सिस्टम कशी लावायची, या बाबतीमध्ये आज आपल्या सकट अगर अन्य चार जे काही सरपंचांची टीम आमचे खेबुडकर साहेब तयार करतील, आपण सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या काही तालुक्यांमध्ये आपण जा जिथे लोक सरपंचांना त्या पद्धतीचं मार्गदर्शन अगर आपण करू शकाल तर जे आमचे जिल्हा परिषदचे आमचे सीओ आमचे प्रमुख बोलतायत की आम्हाला राज्यामध्ये आमच्या सिंधुदुर्गाचा डंका वाजवायचा आहे, त्यामध्ये ह्या सगळ्या सरपंचाचा सिंहाचा वाटा असेल हे मी आवर्जून तुम्हाला या निमित्ताने उल्लेख करेन. म्हणजे त्यांनी जे आपल्या गावामध्ये केलंय तेच त्यांना जिल्ह्यामध्ये कसं करायचं हे त्यांना फक्त दाखवायचं, कारण का त्यांनी मुळामध्ये ते नियोजन काय केलेलं आहे. म्हणून अशा पद्धतीने अगर आपल्या ह्या पंधरा दिवसामध्ये अगर आपल्याला छाप पाडण्याच्या दृष्टिकोनातून अगर पावलं उचलायची असतील तर असे काहीतरी प्रयोग आपण खेबुडकर साहेब निश्चित पद्धतीने करू. कारण अशाच प्रकारे जसं आपण गावामध्ये अगर कोणाला एक्सपर्टला आणलं तर ते शेतीबद्दल मार्गदर्शन करतात, काही अन्य बाबतीमध्ये मार्गदर्शन करतात, जेणेकरून त्या क्षेत्रामध्ये त्यांना सगळ्या गोष्टी माहिती असतात. आणि ह्याच्या मागचा आमच्या मुख्यमंत्री साहेबांचा जो हेतू आहे की प्रत्येक गावामध्ये सामान्य जनतेचं आयुष्य सुकर कसं व्हावं ह्या हे ह्या अभियानाच्या मागचा हेतू आहे. आपल्याला जसं आपण ग्रामपंचायतीमध्ये गेल्यानंतर शासनाच्या विविध योजना कशा राबतात ते आपल्याला कळतं, त्याचे फायदे आपण घेतो, लाभार्थी आपण बनतो. एक आमच्या खेबुडकरजींनी बोलतो होतो साहेब, आम्ही कशामध्ये कमी पडलो हे स्वीकारणं हा मराठा मोठेपणा आहे. आणि आता ते सुधारण्याच्या तयारीच्या दृष्टिकोनातून हा जे जे विविध पद्धतीने अभियान राबवण्यामध्ये आमची सिंधुदुर्ग जिल्हा परिषद ज्या पद्धतीने अग्रक्रमांकाने काम करते, मला विश्वास आहे पारितोषिकच्या दिवशी तुम्हाला नक्की मुंबईला बोलवण्यात येईल, हा ठाम विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. फक्त आपण सगळेजण जे काय अभियानाच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी जमते, दाखले मिळालेले विद्यार्थ्यांना परत दाखले मिळाले. मी आता ओरसला तेच सांगितलं की बाबा आपल्याला हे प्रक्रिया फक्त पंधरा दोन ऑक्टोबर पर्यंत नाही, वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस अगर प्रत्येक ग्रामपंचायतीने विचार केला की ह्या योजना अंतर्गत जे पंधरा दिवस आम्ही शिकलो ते आम्ही तीनशे पासष्ट दिवस आम्ही आमच्या गावामध्ये राबवणार. मी तुम्हाला बोलतो, आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कुठलाही प्रश्न राहणार नाही अशी परिस्थिती खरं म्हणजे निर्माण होईल. शासनाने, मुख्यमंत्री साहेबांनी खरं म्हणजे आपलं काम सोपं केलेलं आहे. आपल्याला एक बेंच लाईन धरून दिलेली आहे का असं काम करायला पाहिजे, अशा ह्या ह्या गोष्टी अपेक्षित आहेत. काही योजनामध्ये तर कधीच काम झालं नसेल तर ह्या निमित्ताने होत असेल अशी प्रक्रिया आहे. आणि लहान मुलांना दाखले मिळण्याची प्रक्रिया मला असं वाटतं आता हळूहळू सुरू आहे, खूप लोक करत पण नसतील, मोजके काय गाव सोडले.
म्हणजे एक चांगले सकारात्मक वातावरण, लोकहिताचं, म्हणजे जसं आपण छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याला रयतेचं राज्य म्हणून आपण ओळखतो, त्याच पद्धतीने आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं पण आमचं महायुतीचं राज्य हे रयतेचं राज्य म्हणून आज आम्ही पुढे कारभार करतोय आणि त्या निमित्ताने हे सगळे कार्यक्रम आम्ही आपल्यासाठी आयोजित करतो. म्हणून या निमित्ताने एक चांगला उपक्रम आज ओरसला पाहायला मिळाला, इथे बघायला मिळाला. म्हणजे ग्रामसभेच्या निमित्ताने विविध जे आपल्याला एकत्र करणं, योजनांचा फायदा देणं, दाखला देणं, हे चांगलं वातावरण गावागावामध्ये आमच्या ह्या सरकारच्या माध्यमातून इथे तयार होत आहे. आपण आदरणीय मोदी साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आता तुम्ही विचार करा, गावागावामध्ये या गेली दहा वर्षाच्या काळ मोदी साहेबांच्या कारकिर्दीमध्ये किंबहुना आतापर्यंत प्रत्येक गावात नाही, प्रत्येक घरामध्ये किमान दोन ते तीन लाभार्थी त्यांच्या योजनेचे तयार झालेले आहेत. बरोबर आहे की नाही? केंद्राची असंख्य योजना या गेली गेली दहा अकरा वर्षामध्ये आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्याला त्याचा लाभ मिळालेला आहे. प्रत्येकाच्या छोट्या छोट्या गरजा, प्रत्येकाच्या आता प्रत्येकाला आर्थिक समृद्ध करण्याचं काम आमच्या आदरणीय मोदी साहेबांच्या सरकारच्या माध्यमातून विविध पातळीवर झालंय. म्हणून आज आमच्या आदरणीय पंतप्रधानांना आपण कदाचित त्यांना भेटू शकत नाही, पण आपण आपल्या गाव घरामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये जे काही त्यांच्या योजनांमुळे आपल्याला आनंदाचे क्षण अनुभवायला मिळाले, आपल्या असंख्य प्रश्न त्यांच्यामुळे सुटले, आमच्या आपल्या मुलांचं भविष्य त्यांच्यामुळे घडलं, म्हणून आदरणीय मोदी साहेबांना आपण सगळ्या जणांनी भरभरून आशीर्वाद द्यावा, भरभरून शुभेच्छा द्यावा, हेही ह्या निमित्ताने मी आवर्जून उल्लेख करतो. म्हणजे तुम्ही आज मी उपार दुपारी ओरसला उल्लेख केला, आपण कसे लोकप्रतिनिधी म्हणून जरा पालकमंत्री चार दिवस सुट्टीला गेले, सरपंच जरा दोन दिवस मुंबईला गेले, असं करतो की नाही, दोन दिवस नसतात. पण या दहा वर्षामध्ये एक अशी एक असा दिवस तुम्ही सगळेजण दाखवा जेव्हा आपल्याला पत्रा वृत्तपत्रामध्ये किंवा टीव्हीवर दिसलंय की मोदी साहेब पाच दिवस सुट्टीवर गेलेले आहेत, दोन दिवस कुठेतरी आपल्या गावी गुजरातमध्ये गेलेले आहेत आराम करायला. ऐकलं ऐकलंय का तुम्ही? म्हणजे गेली दहा अकरा वर्ष निस्वार्थ पद्धतीने आयुष्यातलं प्रत्येक मिनिट तुमच्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आनंदाचे क्षण आणण्याच्या दृष्टिकोनातून आपल्या आदरणीय पंतप्रधानांनी जे काही योगदान दिलं, म्हणून म्हणून आवर्जून तुम्हाला सांगितलं, आपण जिथे असू जसे असू आपल्याला जे काही त्यांनी या दहा अकरा वर्षामध्ये दिलं, आपण आपल्या ग्रामदेवताचे हीच प्रार्थना करू की आपल्या मोदी साहेबांना भरभरून आशीर्वाद त्यांनी द्यावं, शंभरच्या पलीकडे जाऊन त्यांना आयुष्य मिळावं अशा पद्धतीचा आशीर्वाद आपण आपल्या ह्या निमित्ताने आपण त्यांना देऊया. परत एकदा ह्या अतिशय उत्कृष्ट अशा अभियानाच्या निमित्ताने मी आमचे अजयराव राणे आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आमचे केबुटकरजी आहेत आणि आमच्या सगळ्या जिल्हा परिषदचे आमचे परबजी आणि सगळ्या जिल्हा परिषदच्या माझ्या कर्मचारी सहकाऱ्यांना मनापासून तुमचा धन्यवाद देतो, अभिनंदन करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.